असाल की कमिशनरवर आप्पांनी ज्या पद्धतीने अटॅक केला की शेवटी उद्रेक होता जनतेचा. जनतेने ज्या पद्धतीने त्यांना सांगितलं की प्रशासन हे चालू असताना आपल्याला किती त्रास देतात, त्याच्यामुळे त्यावेळेला जो काही घटनाक्रम घडला ते सगळ्यांनी बघितलेलं आहे. आज आपण पाण्याची इथे अपेक्षा व्यक्त करतो. या वसई तालुक्यातील सर्व आदिवासी पाड्यांना निश्चितपणाने पाणी मिळेल, त्या बाबतीमध्ये खात्री ठेवा. ह्या टोकपाड्याचा तो विषय अण्णांनी मगाशी सांगितला, 4-5 दिवसातच अण्णांनी केला, संपुष्टात येईल. तसं टोकपाड्यावर आप्पांनी खूप प्रेम केलंय. म्हणजे आज आपलं हा रस्ता पण आपल्या बहुजन विकासाच्या माध्यमातून झालाय, समाज मंदिर झालंय, आता PSCचं काम चालू आहे, मी तसं लाईट आहे.
PRCचं काम चालू आहे.
एवढं दुर्लक्षित नाही, पण काही पाडे आपले खूप दुर्लक्षित आहेत, त्याला काही अडचणी असतील. म्हणजे कोणालाही असं वाटत नाही की इथे काम झालं नाही पाहिजे, परंतु काही अडचणी असतील तर निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये मी ह्या सोडवेन. कारण शेवटी मी ज्या जातीचा आहे, ज्या जमातीचा आहे, आदिवासी समाजाचा आहे, तर माझे बांधव या शहरामध्ये राहतात, तर त्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते माझे प्रश्न आहेत, ते सोडवण्याची माझी जबाबदारी आहे. आणि निश्चित सांगेन, मागचे खासदार पण आपल्या समाजाचे होते, परंतु त्यांनी किती पुढाकार घेऊन काम केलं हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, त्याच्यावर आपल्याला भाष्य करायची गरज नाही, परंतु आपण निश्चितपणाने ते करू एवढ्याच्या निमित्ताने सांगतो. सगळ्यात मुद्दा महत्वाचा आहे तो म्हणजे घराखालील जागा. भाई आपण महानगरपालिकेच्या निवडणुका होणारच, एक फेडरल त्याला बॉडी आहे, कमिटी आहे. या पाड्यांचं सर्वेक्षण हे पूर्णपणे झालं नसेल तर आपण करायला लावू. घराखाली जागा आहेत, त्याच्यामध्ये किती वर्षापासून लोक राहतात, त्यांच्या फाईल्स बनवू आपण आणि कमिशनर थ्रू आपण कलेक्टरला पाठवू, कलेक्टरला अधिकार आहे, एक आपल्याला ठराव लागेल करावा. तर आपली बॉडी बसल्यावर पहिला आपल्याला हा ठराव करून घ्यावा लागेल, कारण वर्षानुवर्ष इकडे लोक राहत असतील आणि त्यांना जर घराखाली जागा त्यांच्या नावावर नसेल तर ते अतिशय चुकीचं धोरण होईल. म्हणून सांगतो की आपण ह्या गोष्टी करू. त्याला कमिटी आहे, त्या कमिटीच्या बाबतीमध्ये माझी वारंवार चर्चा कलेक्टरशी सुद्धा झालेलं आहे. काही लोकांना माहिती आहे, आपली लिंक आहेत त्यांना माहिती आहे, दत्ता समरेला पण माहिती आहे. कारण ही लोक मला अप्रोच करत असतात, कधीही माझ्याशी या समस्यावर बोलत असतात, तर त्याला थोड्या टेक्निकली अडचणी आहेत, त्या येणाऱ्या काळामध्ये आपण दूर करू एवढंच या निमित्ताने सांगतो. 20 आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता आपण निवडणूक लढत असताना आपण पाहतोय विविध पक्षाचे लोक आपल्याकडे येतील, उमेदवार येतील, त्यांना घेऊन येणारे कार्यकर्ते येतील, परंतु गेली 30-35 वर्ष आपला विकास आपणच केलेला आहे, आपणही केलेला आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. कोविडचा काळ होता, या कोविडच्या काळामध्ये आपल्याला सांभाळायला कोण आलं? एकही माणूस आला नाही. विरोधी पक्षाचं ढुंकूनही बघितलं नाही त्यांनी. तेव्हा आपल्याच मंडळीने साथ दिली. जिकडे अन्न नव्हतं तिकडे अन्न पुरवलं, जिकडे औषधं नव्हती तिकडे औषधं पुरवलं, गोळ्या पुरवल्या, हॉस्पिटलचे बेड जिकडे मिळत नव्हते तिकडे बेड उपलब्ध करून दिला, ऑक्सिजन उपलब्ध करून दिला. हे सगळे आपण केलेले आहे. आणि आता निवडणूक आली, सगळे येणार आता सांगायला.
आणि मला काही ठिकाणी, मला मोखाड्यामध्ये गेलो, विक्रमगडमध्ये, तर मला असं ऐकायला मिळालं, खरं की आणि खोटं काय, की राजेश पाटील बाहेरचा उमेदवार विक्रमगडमध्ये. आता मी बाहेरचा उमेदवार, मी ह्या पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये राहतो. मी इथे गेली 27 वर्ष प्रशासकीय सेवेमध्ये काम करतो. मी ते त्याच्या पुढे जाऊन सांगेन की माझ्या एवढे सिनियर कोणच नाही उमेदवार, एकाची पण पात्रता मिळत नाही. हे सांगितलं चालेल का? एकही सिनियर नाही. कोणीतरी सांगावं माझ्या एवढा कोण सिनियर आहे. परंतु हे काहीही आता सांगायला लागले. आज मी ग्रामीण भागामध्ये फिरतोय, ग्रामीण भागामध्ये एवढे लोक आपल्याकडे यायला लागलेत. आपला स्थानिक पक्ष गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय की आपल्यातलं आउटगोईंग काहीच नाही झालं आपलं, आपल्याकडे इनकमिंग आहे. हजारो लोक सेनेतून आली, भाजपमधून आले, इतर पक्षातून आले, विविध संघटनातून आली. आपल्यातलं एकतरी गेलेला दिसतो का आपल्याला? एकही आपल्यातून गेलेला. म्हणजे मजबूत कोण आहे? आपण मजबूत आहे. आणि याची जास्ती सगळ्यांनी घेतली. त्याच्यामुळे आता ते बेताल काहीतरी वक्तव्य करून सुटलेले आहेत. आपल्याला त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही, कारण आपला विजय सुनिश्चित आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी 20 तारखेला आपली निशाणी जी आहे शिटी 5 नंबरला आहे, या निशाणी समोर बटन दाबायचं आहे आणि आपल्या विकासासाठी आपल्याला हे मत द्यायचं आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.